Rahuri तालुक्यातील शिलेगाव येथे रात्रीच्या दरम्यान काही तरुणांनी विजय जाधव या तरुणाला लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचे हातपाय बांधून मुळा नदी पात्रात असलेल्या एका विहिरीत टाकून त्याचा खून करण्यात आला. सदर घटना सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून राहुल जगधने यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राहुरी न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दोन आरोपींचा आरोपी दोन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे मुळा नदीच्या पात्रात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत सकाळी लाकडी दांडगे, चप्पल तसेच एका तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक devendra शिंदे, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, विकास साळवे, रोहित पालवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे आदी पोलीस पथकासह रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकाने स्थानिक तरुणाच्या मदतीने बाजेवर ठेवून मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. सदर मृतदेह हा विजय अण्णासाहेब जाधव, वय तीस वर्ष, राहणार आरडगाव बिरोबानगर याचा असल्याचे निष्पन्न झाले. विजय जाधव हा कामावर गेला होता. त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांबरोबर शिलेगाव येथील यात्रेत गेला. यात्रेत विजय जाधव यांच्या मित्रांबरोबर भांडण झाले. त्यावेळी त्याच्या मित्रांपैकी काही जणांनी विजय जाधव याला लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्यांनी मारहाण केली होती, अशी माहिती विजय जाधव याचे चुलते रमेश जाधव यांनी दिली आहे. त्यानंतर काल सकाळी विजय जाधव याचा हातपाय बांधलेला मृतदेह लाकडी दांडके व चप्पल विहिरीत पाण्यात आढळून आले. विजय जाधव यांच्या नातेवाईकांनी या घटनेतील एका आरोपीला म्हणजेच राहुल जगधने याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेबाबत तुकाराम अण्णासाहेब जाधव, राहणार आरडगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी दिगंबर म्हसे, राहुल जगधने व बापू तागड या तिघांवर शिलेगाव तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्क्याऐंशी दोन हजार चोवीस भानवी कलम तीनशे दोन चौतीस प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी दिगंबर म्हसे व बापू तागड हे दोघे जण पसार झाले असून पोलीस पथके त्यांचा शोध घेत आहेत. आरोपी राहुल जगधने याला आज न्यायालयाने समोर हजर केले असता न्यायालयाने त्याला बावीस मे दोन हजार चोवीस पर्यंत सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक devendra शिंदे हे करीत आहेत. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri.